तुकाराम राजा रामचंद्र भगवान, मुखी प्राण पवन सुत हनुमान, दत्त जनार्दन स्वामी एकनाथ, गोपाल कृष्ण भगवान, शिव पार्वती पते शिव हर हर महादेव। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
पुंडरीका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय। मुखी प्राण पवन सुत हनुमान की जय। ओम मनोमजी आज्ञा वेद प्रतिपाद्या जय जय संशयात्मरूपा देवा तुझी गणेश सकलात्मती प्रकाश मनेरिवती दासो अवतारी जोगी। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्ण वंदे जगद्गुरु। गोपाल कृष्ण भगवान की जय। हे लेकरं,
मागं लागल इकडे.
आता अजिबात आवाज करायचा नाही.
मागं लागल.
रावण केला हातात संग्रामात साटपे.
गौरीपुत्र गजानन, कौशल्या पुत्र रघुनंदन, स्वामी जनार्दनाच्या चरणी नमस्कार करून, मारुती मारुतीला नमस्कार करून, पावनभूमी मौजे पवित्र आकार त्या ठिकाणी गोपाळ चावडी.
सर्वत्र असणार त्या ठिकाणी परिवार असणारा त्या ठिकाणी महाराज वाचक सूचकांचे खूप असणारे त्या ठिकाणी आम्हाला भाग्यानं लाभलेले आहेत. समस्त असणार त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्राच्या, भगवान पांडुरंग परमात्माच्या किंवा ग्रामदैवताच्या आणि आलेल्या सद्भक्त असणारे हरिभक्त परायण सर्वत्र वाचक सूचकच्या असणारे चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. सुंदरशी कथा असणारी त्या ठिकाणी लक्ष्मण शक्तीतून असणार त्या ठिकाणी 43व्या अध्यायातल्या सेवेला सुरुवात झालेली आहे. हा गोड सेवा असणार. पुढे काय म्हणतात?
रणी लक्ष्मणे केला विरात, रातो राग न मानी लंकानाथ. बिभीषण केला जगात, त्याची टपत मारा
मारावया. हो, लक्ष्मणाला शरणागतम शरणात्नार त्या ठिकाणी राजा रावण बिभीषणाला असणारा मारण्याकरता कोपला होता. बिभीषणाला मारण्याकरता कोपल्याच्या वेळेस लक्ष्मणाचे बाण असणार त्या ठिकाणी हातो हात असणार ते नाहीसे केले. म्हणून जशा प्रकारचं मांजर उंदराला टपकावं असा लक्ष्मणाला मारण्याकरता रावण टपकला म्हणतात.
लक्ष्मणे घालिया परता, करीन बिभीषणाचा घाता. तो सोडिना शरणागाता, क्षणार्धता न विसर.
राजा रावण रथामध्ये बसून विचार करायला, हे लक्ष्मण जर असणारा आड आला नसता तर या बिभीषणाला बात करतो तो आता मारलो असतो आता त्या ठिकाणी. मात्र या लक्ष्मणाच्या पुढं माझं काही चालणं आलंय. या प्रकारचा रावण विचार करतात.
धरित रावण करता नवेची लक्ष्मण, बिभीषणावरी आपण अति निर्वाण मांडिले.
मांडिले. हे लक्ष्मण असणारा त्या ठिकाणी मला आडी आलाय, नाहीतर मी बिभीषणावर अतिशय विंदार असणार त्या ठिकाणी असं मानलं होतं की बिभीषणाचा असणारा काटा बात चतुर काढायचं ठरलं. या प्रकारचा रावण बोलतात.
डोळे मारिता रावण वेगी रथ सांडून जाण, मारावया बिभीषण करून उडान धाविनला.
करून उडान दावी वेला. हो, रावण असणारा त्या ठिकाणी बिभीषणाला मारण्याकरता असणारा त्या ठिकाणी झाप घ्यायला सुरुवात केला. पटकिरी असणारा लक्ष्मणानं पाहिलं आणि उडान करून असणारा समोर धावला म्हणतात.
बिभीषण देखून या दृष्टी जात काय संकट ओटी, त्यांचे नळीचे रक्त गोटी ऐसा दसकट.
राजा रावण बिभीषणाला पहिल्याच्या वेळेस कर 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 दात खायलाय. हे लई घरचा भेजा धनका पाल असणार यानं लई नुकसान केली. या प्रकारचा रावण बोलू लागला.
काय होय शांती ऐशा विमंत्रुणी शक्ती, सोडिली विभीषणा प्रती लंकापती साठो.
राजा रावणाला आता त्यांनी एक शक्ती असणार त्या ठिकाणी बिभीषणाचा नियम धरला आणि बिभीषणाला मारण्याकरता सोडली. सोडल्याच्या वेळेस काय म्हणतात?
रावणे सोडिता शक्ती लक्ष्मणे बाणावरी, त्रिधा छेदुनी पिडिली स्थिती निदर्शनार्थी.
राजा रावणाला आता जी शक्ती सोडली, कोणावर सोडली? बिभीषणावर सोडली. परंतु आता लक्ष्मण असणारा त्या ठिकाणी लक्ष्मणाचं लक्ष चौरास असणार, ताबडतोब लक्ष्मण असणारा पाहिला आणि रावणाकडून येणारी जी शक्ती होती त्या शक्तीचे तुकडे केले. कोण? लक्ष्मणाला.
राखावया विभीषण पाठी राखा लक्ष्मण, पाहून शके रावण शक्तीचे दुनी.
राखावया बिभीषण पाठी राखा तो लक्ष्मण असणारा त्या ठिकाणी. आमच्या भगवंताचं ब्रीदच आहे, शरणागतम शरण असणारा. जो कोणी आम्हाला शरण आलं त्याला आम्ही कशाही प्रकारचा काटा मोडू देत नाही, असे लक्ष्मण बोलतात.
शक्तीच्या दिली लक्ष्मणे ऐसे देखुनी रावणे, दुसरी शक्ती साधिली तेने विभीषण प्राणे घ्यावया.
लक्ष्मणाला त्या ठिकाणी रावणानं लक्ष्मणाने शक्ती मोडली असं रावणाने विचार केला. रावणानं असणारी दुसरी शक्ती असणारी हिच्यापेक्षा प्रचंड असणार कोणावर सोडली? तर लक्ष्मणावर सोडली. आणि काय म्हणतात?
विभीषणाचा घ्यावया प्राण दुजी शक्ती साजी रावण, निवारू जाता लक्ष्मण दोघे जण मरतील.
भाऊ, त्याला बरोबर करायचं, त्याला शिटी मारा.
बिभीषणाचा प्राण घेण्याकरता असणार त्या ठिकाणी रावणाने दुसरी शक्ती सोडली आणि त्या शक्तीचा प्रताप असणार अशा प्रकारचा आहे की जेणेकरून या आड आले तर दोघंही मरावं, अशा प्रकारचा तो शक्तीचा प्रताप रावण सोडला म्हणतात.
शक्ती आणि वरे दारुण स्वय तोलोनिया रावण, अनुलक्षण विभीषण सोडी आपण.
राजा रावणाने बिभीषणाचा नियम धरला, तो असणार त्या ठिकाणी शक्ती मंत्रली आणि मंत्रून असणार त्या ठिकाणी शक्ती सोडली म्हणतात.
करावया बंधूची समाप्ती गावाने विसाती, प्रलय तुल्य दीप्ती गगनी शक्ती कडाडी.
महाराज, संकष्टात तर किंवा युद्धात असणार त्या ठिकाणी कोणी कोणाकडे पाहत नाही. हो, रावण विचार करायलाय, करावया बंधूची समाप्ती, बाण घेऊन या हाती. विक्राळ अशा प्रकारचा शक्तिवंत बाण रावणाने हातात घेतला आणि हातात घेऊन हो बिभीषणाचा नियम धरला.
शक्ती आणि वरे दारुण जाणून या विभीषण, म्हणे माझे न वाचती प्राण, अचूक मरण मजान.
राजा रावणाकडे कशा प्रकारची शक्ती होती, कशा प्रकारचे आपल्याला प्रचंड बाण होते, रावणाची ताकद काय आहे बिभीषणाला पहिलेपासून माहित होतं. रावणाला धनुष्याला बाण लावला त्यावेळेस आता बिभीषणाने विचार केला, आता या रावणाच्या बाणाच्या पुढं माझा प्राण वाचत नाही. मा भगवान काय करू शकेल ते करू जाणार आहे, आता मी वाचणार नाही असं बिभीषणाला वाटलं.
विभीषण चिंताक्रांत तव सौमित्रे पावला तेथ, पाठीशी घालून शरणागत अभयान्वित स्थापिला.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, न पती लक्ष्मीचा जाण तशी असणार त्या ठिकाणी बापू कुठल्याच प्रकारची आपल्याला फिकर करायची गरज नाही. कारण भगवंत आपल्याला न सांगता करू अंतर, भगवंत आपल्याला भक्ताला कुठल्या प्रकारची चिंता आणि संकट आहे हे ताबडतोब ओळखते. म्हणून ताबडतोब लक्ष्मण असणारे बिभीषणाच्या समोर उभे टाकले म्हणतात.
शरणागता स्वय स्मरणे श्री रघुनाथा, नामी नाही मारावस्ता निर्भयता.
सांगितलं महात्म्य. संकट प्रत्येकाला येते. संकटाच्या वेळी समरावा वनमाळे किंवा दुसऱ्या ठिकाणी सांगितलंय, तुका म्हणे संकष्टाने शरण जाये हनुमंता. बिभीषणानं भगवान प्रभू रामचंद्राच्या नावाचा जप केल्या बराबर 2 मिनिटात असणारा लक्ष्मणजी समोर येऊन असणारे उभं टाकले आणि उभं टाकून काय म्हणतात?
राम नामाच्या अनुव्रती दोघे स्वानंदे नाचती, ते देखुनी लंकापती विस्मित चित्ती पैदा.
जय राम श्री राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम. रामनामाचा गजर असणार लक्ष्मण बी करायलाय आणि बिभीषण बी करायलाय. हो, म्हणून तर आमच्या साधू संतांनी सांगितले, नाम घेता वाया वाया गेला नाही असणार त्या ठिकाणी, यातला प्रकार आहे. म्हणून काय म्हणतात?
सोडिली दुर्धर शक्ती ते मरण भय नाही चिंता.